कुठलीही साधनं नसताना देशाच्या स्वातंत्र्यासाठी आदिवासींनी ब्रिटिशांशी दिलेला लढा आणि त्यांचं सांस्कृतिक योगदान देश कधीही विसरू शकत नाही, पंतप्रधान. गेल्या सहा दशकात आदिवासींनी देशासाठी दिलेल्या योगदानाकडे दुर्लक्ष करत काँग्रेसनं त्यांना मागास ठेवलं, पंतप्रधानांची टीका. आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात आदिवासी गौरव दिन साजरा. पंतप्रधानांच्या उपस्थितीत गुजरातमध्ये विविध कार्यक्रम. महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आदिवासी समाजानं केलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर इथल्या कार्यक्रमात गौरवोद्गार. बिहारमधल्या जनतेनं जातीपातीच्या भेदातून वर येत जनादेश देणं हा देशाच्या राजकारणासाठी शुभ संकेत, सुरत इथे बिहारच्या विजयानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य शासनाचा एक्स एस आय ओ कंपनीशी तीन हजार कोटी रुपयांचा गुंतवणूक करार. नागपूरजवळ लॉजिस्टिक पार्कचंही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. शक्तिपीठ महामार्गाचं काम प्रगतीपथावर, लवकरच भूसंपादन सुरू करू, वाढवण बंदराला समृद्धी महामार्गाशी जोडणार, मुख्यमंत्री. जपान मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेनचा उपांत्य फेरीत जपानच्या केंटा निशिमोटोकडून पराभव, स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात. आणि कोलकाता इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावातही दक्षिण आफ्रिकेची घसरगुंडी, पहिल्या डावात भारताकडे तीस धावांची आघाडी. नमस्कार, साडेनऊच्या या बातमीपत्रात मी आशुतोष.